आपलं Run with Vivek या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पावसाच्या अनुषंगाने बनवत आहोत की पावसाळ्यात तुम्ही काय वर्कआउट करावा आणि कशा पद्धतीने वर्कआउट करावा, तर यासाठी आपण व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, पावसात वर्कआउटला भरपूर अडचणी निर्माण होतात, कारण की ग्राउंड भेटत नाही. आपल्या ग्रामीण भागातल्या पोरांचे सर्रास पोरं मातीच्या ग्राउंडवर वर्कआउट करतात, तर काय होतं, ग्राउंड भिजतं, चिखल होतो. तर सगळेच दिवस तुम्ही रोडला मित्रांनो करू नका. ज्यावेळेस म्हणजे आठवड्यात एक 3 वेळा रोडला वर्कआउट करा, तोही स्लो पेसनं करा, कारण की रोडला तुम्ही जर केला तर म्हणजे भरती करणाऱ्या मित्रांचं शूज इतके चांगले नसतात की तुम्हाला ते इंजुरी वगैरे येणार नाही. तर रोज रोडला केलात तर नक्कीच इंजुरी येईल तुम्हाला, सीन किंवा गुडघेदुखी होऊ शकते. तर तुम्ही आठवड्यात 3 वेळा वर्कआउट रोडला करा, कारण की पावसात वर्कआउट मिस करूनही चालणार नाही, कारण की पावसानंतर लगेच भरती लागण्याची शक्यता आहे. हाच टाईम आहे मित्रांनो, पावसात वर्कआउट करावाच लागेल तुम्हाला. तर 3 वेळा वर्कआउट रोडला करा, तेही स्लो पेसनं करा, जास्त फास्ट रोडवर स्पीड वर्कआउटला अजिबात हे करू नका. आणि मध्ये पाऊस थांबला, ग्राउंडवर तर थोडा सरफेस भेटला, समजा 150-200 मीटर भेटलं तर तितकं मित्रांनो थोडं वॉर्मअप करून ABC करून 150-200 मीटरचे रेपिटेशन तुम्ही करू शकताय. आणखी मित्रांनो की जो सरफेस तुम्हाला भेटेल तिथं थोडा जरी भेटला मातीचा तर तिथं जम्पिंग एक्सरसाइज आणि ABC exercise करून फिटनेस ठेवा. आणि 2 वेळा स्पीड, 2 वेळा तर आठवड्यातून ट्रॅक भेटेलच मित्रांनो. आणि बाकी एक दिवस कोर करा आणि 3 दिवस तुम्ही रोडला करू शकताय. आणि एक मित्रांनो, रोडवरचे वर्कआउट फास्ट करू नका. आणि एक शेड्यूल सांगतो मी, ज्याप्रमाणे तुम्ही करू शकताय. मित्रांनो, सोमवारी तुमच्या क्षमतेनुसार एक 80 ते 70 ते 80% एफर्ट लावून तुम्ही 6 ते 8 किलोमीटर रन एका पेसनं करा. एका पेसनं म्हणजे काय की प्रत्येक किलोमीटर 5 मिनिटाच्या तर 5 मिनिटातच गेला पाहिजे, 4.5 मिनिटाचा तर 4.5 मिनिटातच गेला पाहिजे, असं तुम्ही 6 ते 8 किलोमीटर करू शकताय. मंगळवारी तुम्ही हिल रन करा, इझी पेसनं अपडाऊन करायचं, एक 200 ते 300 मीटर हिल चढायची, त्यानंतर ती परत स्लो खाली यायचं, असं हिल रन करू शकताय 40 ते 45 मिनिटासाठी. त्यानंतर मित्रांनो, बुधवारी तुम्ही जर ग्राउंड ठीक असेल तर 150-200 मीटर किंवा 400 मीटरचा रिपिटेशन करू शकताय, तेही तुमच्या क्षमतेनुसार करा मित्रांनो. त्यानंतर गुरुवारी तुम्ही ABC exercise करा किंवा कोर एक्सरसाइज करा जर पाऊस असेल तर. ABC आणि जम्पिंग एक्सरसाइज करा. जे ABC आणि जम्पिंगचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर भेटतील, ते बघून तुम्ही करू शकताय. त्यानंतर मित्रांनो, शुक्रवारी परत थोडं स्पीड वर्कआउट करा. समजा ग्राउंड चांगला असेल तर स्पीड करा ग्राउंडला किलोमीटरच्या वगैरे रिपिटेशन, किंवा ग्राउंड चांगला नसेल तर रोडला स्लो फास्ट करा, 1 मिनटं फास्ट 1 मिनटं स्लो, ह्या पद्धतीने तुम्ही स्लो फास्ट करू शकताय. त्यानंतर मित्रांनो, शनिवारी तुम्ही लाँग रन करा, एक 12 ते 14 किलोमीटर इझी पेसनं शनिवारी लाँग रन करा.
लॉंग रन आणि हिल मित्रांनो, ही रोडला वर्कआउट करायचे आहे, तर ह्यात तुम्हाला काही अडचण येणार नाही. इतर दिवशी तुम्ही बघू शकता की ग्राउंड अवेलेबल, ग्राउंडच्या ह्याच्यानुसार. आणि एक मित्रांनो, पावसात काय आहे, पावसात तुम्ही भिजला, वर्कआउट तर पाऊस तर आपलं काम करत राहणार आहे, आपल्याला आपला वर्कआउट करायचा आहे. तर पावसात तुम्ही भिजल्यावर तुरंत हे करा, टॉवेल वगैरे सॅकमध्ये सोबत ठेवा, पुसून तुरंत गरम कपडे अंगात घाला, स्वेटर वगैरे कायम सोबत ठेवा. आणि त्या वर्कआउटसोबत तुम्ही वर्कआउटच्या आधी गरम पाणी पिऊन या आणि एक बॉटलमध्ये गरम पाणी सोबत ठेवा, म्हणजे तुम्ही आजारी पडणार नाही सा. मित्रांनो, बॉडीची काळजी घ्या पावसामध्ये, विटॅमिन्स वगैरे थोडं यूज करा. विटॅमिन्सच्या टॅबलेट ही मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्या टॅबलेट्स तुम्ही यूज करू शकताय. अशा प्रकारे तुम्ही पावसात प्रॅक्टिसचं नियोजन व्यवस्थित करा, कारण की मित्रांनो हा पावसाळा खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की ही भरती जर झाली की त्यानंतर लवकर भरती येण्याची शक्यता नाही, त्यामुळं पावसात ह्या भरतीसाठी तुम्हाला पावसात कन्सिस्टंट वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे. आणि हे तुम्हाला मी हे सांगितलं की वर्कआउट सोमवारी हे करा, बुधवार, सोमवार, मंगळवार काय करायचं ते सांगितलं, तर ते तुमच्या क्षमतेनुसार करा. आणि हा व्हिडिओ चांगला वाटल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा की कशा पद्धतीनं पावसात नियोजन करावं. आणखी काही गोष्टी आहेत त्या मी अपकमिंग व्हिडिओमध्ये टाकत राहीन. आणि ह्या आधी एक व्हिडिओ टाकला आहे की पावसात वर्कआउटच्या वेळेस काय काळजी घ्याल, तर तोही व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, भरती करणाऱ्या मित्रांना नक्कीच त्याचा फायदा होईल. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.